1, 2, 3, 4.
तिखलं बनवतोय आपण आणि त्याच्यासाठी आपण जिताड्याचे एक 5-6 पीस घेतले आहेत सॉफ्टवाले, अर्धा लिंबू रस, हळद पाव चमचा. आता हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहे. लाल तिखट सगळे एकत्र, धना पावडर. साहित्य बनवता बनवताच दाखवते. क्रश केलेली बडीशेप, सगळं अर्धा अर्धा चमचा, पाव चमचा मेथी दाणे, एक हिरवी मिरची पोपटीवाली, लसूण ठेचलेला एक कांदा, आलं 1 इंच. हे सगळं तिखल्यामध्ये आपण एकजीव करून घेणार आहे. तिखल्याला तेल भरपूर लागतं, पण इथे आपण कोकोनट मिल्क वापरणार आहोत. थोडंसं अर्धा वाटी. हे कैरीचा कोळ चटपटीतपणा येण्यासाठी, टोमॅटो एक अख्खा, कोथिंबीर बारीक चिरलेली भरपूर, त्याच्यानंतर मीठ चवीनुसार, त्याच्यानंतर कोकोनट मिल्क अर्धी वाटी. हे सगळं एकत्र एकजीव करायचं आपल्याला आणि शिजवायचं आहे. आणि ऑइल एक साधारण 2 टेबलस्पून. आणि आता हे आपण एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. आणि सोरकुलातच तिखलं केलं ना चवीला छान लागतं. ॲक्च्युली सोरकुलात हे सगळं असं मिक्स करतात आणि चुलीवर ठेवून झाकण लावून चांगलं त्याला कोरडं होईपर्यंत शिजवतात. तर हे भाकरीबरोबर पण खाऊ शकता, राईसबरोबर पण खाऊ शकता, तुम्हाला कसं आवडत असेल तसं नुसतं पण खाऊ शकता. आपण थोडासा रस याला ठेवणार आहोत राईसबरोबर खाण्यासाठी, त्यामुळे थोडं कोकोनट मिल्क मी घातलं आहे, कढीपत्तावरून. आणि आता याला झाकण लावून आपण मस्त चुलीवर नाही गॅसवर ठेवणार आहोत. आणि हे 15 मिनटं बारीक गॅसवर मी छान असं शिजवून घेणार आहे. बारीक गॅस ठेवला आहे 15 मिनटं, ढवळायचं वगैरे काहीच नाही. 15 मिनिटांनी आपलं तिखलं बघा परफेक्ट तयार आहे. आता हे तुम्ही भाकरीबरोबर किंवा राईसबरोबर पण खाऊ शकता.
जिताड्याचे तिखले.